नमस्कार सर्व ताईंना. आई करणार आहे कांदा घालून सुकटीची मिरची, हा ना आजी? आजी करणार आहे आज कांदा कापून व्यवस्थित आणि तव्यावरती सुकटीची मिरची आहे बघा. आता इकडं कांदे कापायचं पण काम चालू आहे आणि इकडं लगेच तव्यावर टाकायचं, परतून द्यायचं पण काम चालू आहे बघा. एकदम अशी स्वादिष्ट गावरान पद्धतीची सुकटीची भाजी होणार आहे, एकदम झणझणीत रसादार नाही, सुकी करणार आजी? सुकी भाजी होणार आहे. हा व्हिडिओ बघतच राहा, जेणेकरून तुम्हाला मस्तपैकी कळेल कशी गावरान पद्धतीची सुकटीची भाजी राहते कांदा घालून. आजी बघा व्यवस्थित आजी आता हलवून घेत आहे, कांदा चांगला परतून घेत आहे. आता आजी काय एवढा बारीक कापणार नाही, जेणेकरून आता ते पण जास्त कांद्याला परतून देईन तेल टाकून, जेणेकरून काय होतो, कांदा लवकरात लवकर भाजतो, हा ना आजी? ही बाबांसाठी भाजी चालू आहे आज मस्तपैकी, जेणेकरून त्यांना मेंढ्या काम करावं लागत ना, अशामुळे. आता व्यवस्थित तेल टाकल्यानंतर कांदा परतला आहे आणि आता बारीक मीठ टाकलेलं आहे आजीने अंदाजानुसार. जवळजवळ तुम्ही पण टाका 1-1.5 चमचा. आणि असा दोन मोठे कांदे का चिरून घ्या आणि ते तव्यावर टाका. मीठ टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला कांदा, तेल आणि मीठ परतून घ्यायचं आहे सर्व गोष्टी आता संघातच. हे बघा, ही आपली सुकट डायरेक्ट 5 लिटरची कॅन भरून ठेवलेली आहे आजीने डायरेक्ट सुकटीची, कारण की बाबांसाठी त्यांच्यासाठी आता थंडीचे दिवस चालू आहे ना, खावं लागते, हा ना आजी? टाका आजी, आता काय करणार आहे? तर पाकडून घेणार का तिला, का तशीच टाकणार आहे?
नेसून पुसून ठेवली बा.
नेसून पुसून ठेवेल बघा आजीने सगळी 2 किलो सुकट अशी. आता अंदाजानुसार टाकताय, जेणेकरून भाजी पण स्वादिष्ट झाली पाहिजे ना आपली सुकटी आणि कांद्याची मिक्स भाजी.
बस झाली बाबा, अशा तर चालेल.
हे बघा, आता व्यवस्थित हलवून घ्यायची. झणझणीत आणि अशी छान अशी भाजी होणार आहे. आता पाणी वाटणार का आजी, का नाही? पाणी वतून लाल मिरची नाही टाकली तुम्ही?
टाकायची रे.
लाल मिरची टाकायची ना अजून? हे बघा, आजी पुन्हा तेल वाढवत आहे, जेणेकरून आता सुकट टाकली ना तेलामध्ये ती जास्त परतली पाहिजे, ती पण गरम झाली पाहिजे व्यवस्थित. आणि या ठिकाणी आजीनी बघा मस्तपैकी आता या चपात्या केलेल्या आहे ताज्या ताज्या आता. आणि याचं कालवण केलं होतं, ते खात नाही त्यांना वालाच्या शेंगा. आजींचा हा मसाल्याचा डबा, 1 चमचा लाल मिरची टाकू राहिले आजी.
अजून एक चमचा, जवळजवळ 2 चमचे मिरची टाकायची आहे आपल्याला आणि व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वाढायचं आहे, म्हणजे ती लवकरात लवकर कांदे संग शिजली पाहिजे. हा ना आजी, पाणी टाकल्यानंतर चौकशी राहणार लोखंडाच्या तव्यावरती पहिल्यांदाच आता सुकटीची आणि कांद्याची मिक्स भाजी करू राहिले तुम्ही.
एकदम भारी चव.
एकदम झणझणीत आणि खमंग लागली पाहिजे बाबांसाठी, बाबांना, कारण की आता तर आपण काही खात नाही वैशात. ही बघा, आता आजी पाणी वाटतंय. आणि छानशी आता ही चांगली उकळून द्यायची आपल्याला, मस्तपैकी चांगली पाणी आटवून द्यायचं आहे. आणि जोरदार जाळ चूल खालून चालू आहे चुलीखाली आणि अशी झणझणीत ही होणारच आहे. आणि आता हे बघा किती जोरात उकळते. हे बघा, फायनली आपले म्हणजे आता झालेली आहे सुकटीची आणि कांद्याची मिक्स भाजी. अशा प्रकारे जवळून पण बघू शकतात. जर तुम्ही अशी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.